मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांचं परळीत जोरदार स्वागत करण्यात येत आहे. सरकार आपल्या दारी कार्यक्रमस्थळी ते दाखल झाले आहेत. शासन आपल्या दारी हे कार्यक्रम आज परळीत होत आहे आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री हे दाखल झालेले आहेत. मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं परळीत जोरदार स्वागत करण्यात येत आहे. ही परळीतली दृश्य आपण पाहतोय. सरकार शासन आपल्या दारी हे कार्यक्रम परळीत सध्या सुरू आहे आणि कार्यक्रमास्थळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री हे दाखल झालेले आहेत.
निसर्ग संपन्नता, धार्मिक अधिष्ठान, साहित्य संपदा, उद्योग संपन्नता आणि संतांची पावनभूमी अशा सर्व गुण संपन्न बीड जिल्ह्यात सर्व मान्यवरांचं आणि उपस्थित सर्व समुदायाचं मनपूर्वक स्वागत करते.
वैद्यनाथ तीर्थक्षेत्र विकास आराखड्याच्या अंतर्गत विकास कामांचं भूमिपूजन आणि शासन आपल्या दारी कार्यक्रमाअंतर्गत आज परळी शहरात मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते जिल्ह्यातील अकरा तालुक्यातील बावीस हजार लाभार्थ्यांना विविध लाभांचं वाटप होणार आहे.
शब्द सुमनाने सहर्ष स्वागत करते. खर तर ऊसतोड कामगारांचा जिल्हा म्हणून एक कष्टप्रद ओळख महाराष्ट्राला असताना इथल्या लोकांनी आमच्याच रक्तात कष्ट आहे आणि म्हणून श्रम प्रतिष्ठेला प्रतिष्ठा मिळवून देणारा हा बीड जिल्हा सन्माननीय पालकमंत्री श्री धनंजयजी मुंडे साहेब आपणा सहर्ष आमंत्रित करते. महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री श्री एकनाथजी शिंदे साहेब ज्यांच्या संकल्पनेत शासन आपल्या दारी समस्त महाराष्ट्रभर यशस्वीपणे सुरू आहे, त्या सन्माननीय मुख्यमंत्र्यांचं स्वागत खास वाराणसीवरून आणलेल्या शिवलिंगाची प्रतिमा देऊन आदरणीय धनंजयजी मुंडे साहेब आपण मान्यवरांचं स्वागत करावं. यासोबतच पुन्हा एकदा पालकमंत्री महोदयांना विनंती. म्युझिक म्युझिक सन्मान्य उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांचं देखील वाराणसीवरून थेट बीड नगरीत आलेल्या या अतिशय सुंदर चांदीची शिवलिंग प्रतिमा भेट देऊन माननीय आणि तुम्हा सगळ्यांचे लाडके पालकमंत्री श्री धनंजयजी मुंडे साहेब आपण स्वागत करावं. जोरदार टाळ्यांनी स्वागत करूया महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब. यानंतर महाराष्ट्र राज्याला कुशल प्रशासक म्हणून उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांची परिचय, तेव्हा आपल्या कुशल प्रशासकीय कामाला आव्हान देत आणि त्याचं काम संपूर्ण तळागाळातल्या लोकांपर्यंत पोहोचविणारे महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष उपमुख्यमंत्री श्री अजितदादा पवार यांचं देखील सन्माननीय पालकमंत्री श्री धनंजयजी मुंडे साहेब आपण शॉल श्रीफळ आणि वाराणसीवरून अतिशय देखणे आलेली या चांदीच्या प्रतिमेचं प्रतिमा देऊन शिवलिंग देऊन आपण स्वागत करावं.
जिल्हा प्रशासनाच्या सन्माननीय कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी श्री दीपा मुधोळ मुंडे मॅडम, मी आपणास पाचारण करते की आजच्या या शासन आपल्या दारी कार्यक्रमाचं आपण प्रास्ताविक करावं. सन्माननीय मुंडे मॅडम.
Shasan Aaplya Dari या कार्यक्रमामध्ये उपस्थित असलेले महाराष्ट्र राज्याचे माननीय मुख्यमंत्री माननीय श्री एकनाथजी शिंदे साहेब, राज्याचे उप
मुख्यमंत्री श्री अजितदादा पवार साहेब, जिल्ह्याचे पालकमंत्री श्री धनंजय मुंडे साहेब, उपस्थित असलेले सर्व लोकप्रतिनिधी वर्ग, सर्व आमदार महोदय, सर्वांना मी नमस्कार करते आणि स्वागत करते. सर, शासन आपल्या दारी कार्यक्रमांतर्गत जे ध्येय आहे गरजू लोकांपर्यंत सर्व लाभ पोहोचण्यासाठी, त्या कामाच्या बाबतीमध्ये बीड जिल्ह्यामध्ये विविध ठिकाणीचे कॅम्पचं आयोजन करण्यात आलं. त्याच्यामध्ये विविध प्रकारचे लाभाचे वाटप त्या त्या गावामध्ये जाऊन अर्ज भरून घेऊन ते लाभाचे वाटप करण्यात आले. सर, जिल्ह्याच्या पालकमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली बीड जिल्हा पायलट डिस्ट्रिक्ट म्हणून पी एम किसान सॅच्युरेशन ड्राईव्हमध्ये निवड करण्यात आलेला आहे. त्याच्यामध्ये आम्ही गावोगावी जाऊन शेतकऱ्यांच्या ई के वाय सी करून घेत आहोत. त्याच्यामध्ये पूर्ण देशभरामध्ये सात राज्यामधील एक एक जिल्हा निवडला गेलेला आहे. त्याच्यामध्ये महाराष्ट्र राज्याच्या बीड जिल्ह्याची निवड झालेली आहे. त्या अनुषंगाने आमच्या जिल्ह्यामध्ये काम होतो आहे. सर, माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांच्या मार्गदर्शनाखाली जे जलयुक्त शिवार अभियानाचं काम सुरू होतो, त्याच्यामध्ये लोकसहभागातून गाळ काढण्याचे अत्यंत काम चांगलं झालेलं आहे. त्याच्यामध्ये सी एस आरच्या माध्यमातून गाळ काढण्याचे, गाळ उपसाच्या, नाळा सोड नाला सरळीकरणाचे काम झालेलं आहे सर. परंतु एक दोन समस्या मला या ठिकाणी सांगावं असं वाटतं की बीड जिल्ह्यामध्ये खूप मोठ्या संख्येने ऊसतोड कामगार आहेत, त्याच्यामुळे बालविवाह होतो. बालविवाहाच्या अनुषंगाने आमच्या अभियान सुरू आहे. त्याच्या एक शॉर्ट फिल्म पण आज आपल्या हस्ते आम्ही अनावरण करून घेणार आहोत. सर, शासनाच्या वेळोवेळी आलेले निर्देश, त्याचप्रमाणे जलजीवन मिशन असू दे किंवा रोजगार हमी योजनेचे काम, सोळा हजार वैयक्तिक सिंचन विहिरीचे काम महाराष्ट्र राज्यामध्ये बीड जिल्हा अग्रेसर त्या कामामध्ये आहे सर.